मोठा नाही समजणार. Today's warfare is whole nation concept. म्हणजे आपण युद्धावर गेलो तर पूर्ण देश जातो का? चायना आपल्याला जरी युद्धात नसला तरी कट करेल, नो, ये इंडिया के साथ आपने नहीं जाना, तुम्हाला हे मिळणार नाही. तो whenever you are also part of the story as I am, हे मी सांगेल. वन. दुसरं, तुम्ही you become a good citizen and become a good nation builder, that is what I I say. आणि तुम्ही जर कमवाल तेच देशासाठी काहीतरी सैन्यात येणार. तुम्ही स्वतःहून असं नका करू की चायनाचा मटेरियल ठप्पा लगा, अँकर करके भेज दो. कुछ तो इनोव्हेशन करो. You are in industry, industrialist आहे तिथं भरपूर छोटे मोठे काहीतरी स्वतःहून तयार करा, काहीतरी हिंमत लावा. ते माझं रिक्वेस्ट राहील. कारण काय, it's easy. ज्या वेळेला प्रॉफिट आणि नेशन येईल ना, I don't want ultra nation काहीतरी. आपण कदाचित बॉटम लाईन, तुम्ही तुम्ही साहेब म्हणत असेल तुमचा बॉटम लाईन टॉप लाईन तिथं लक्ष देतो, मार्केट में क्या चल रहा है, ते सोडून काहीतरी रिसर्च आणि इनोव्हेशनमध्ये पैसे टाका, स्वतःहून तयार करा. The things will be at your feet after ten years and that is how we can produce. आणि तुमचा पण हात आहे आणि including you are the one, you should you are the one who can create narrative.
Sir, आपल्या फोर्सेसकडे बघताना तुम्हाला आज काय वाटतं? आपले इंडियन आर्म फोर्सेसकडे बघताना तुम्हाला काय वाटतं? How are we? आपण अख्ख्या ग्लोबल लेवलवरती जर का बघितलं, पोस्ट ऑपरेशन सिंदूर आपली position as a defence force म्हणून काय आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, Indian Army is well known. India म्हणजे Indian Armed Forces are well known. चांगलं काम केलं त्यांनी. यावेळेला आर्मीला पण वाव कमी मिळाला. एअरफोर्सने फार चांगलं काम केलं, त्याच्यात आर्मीचा पण भरपूर हा हात होता. पण yes, what we should be able to do is training फार महत्त्वाची आहे. इव्हन तुम्हाला माहीत आहे का, जे ब्रह्मोस गेले किंवा सगळे तुमचे स्वाम स्वाम ड्रोन्स, म्हणजे स्वाम ड्रोन्स म्हणजे काय, ते मच्छर असतात ना, ते म्हणून करतात, तसे ते सगळे यायचे. त्यांना कोणी न्यूट्रलाइज केलं? एअरफोर्सने नाही केलं. त्याच्यात इंडियन आर्मीचे एल एम जी, इंडियन आर्मीचे एडी गन्स, इंडियन आर्मीमध्ये एडीचे काही मिसाईल्स असतात, तर असे सगळे आपल्याला करावं लागतील. Training is most important one, आणि त्याच्यात कॉम्प्रोमाइज नाही होणार पाहिजे. आणि ते ट्रेनिंग इंटिग्रेशन, आजचं आपलं जे काय म्हणतात युद्ध आहे, एका सैन्याने नाही होणार. म्हणजे भारतीय सेना, वायुसेना, paramilitary, navy, even I will say some portion of the media.
Some portion of the industry, some portion. मी तर हे सांगेल की आज सायबर सिक्युरिटीसाठी आम्हाला बाहेरून लोक घ्यायला पाहिजे. Best of the cyber security people are outside. त्यांना सुद्धा आपण घेऊ शकतो. आपल्यात तो टॅलेंट आहे. We can work for the U S A, why can't we tap the same resource for our self? त्याच्यासाठी कॉर्डिनेशनची गरज आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा नॅशनल सिक्युरिटी बोर्ड आपल्याकडे नव्हतं. सिंदूर झाला, दुसऱ्या दिवशी national security security board was announced. ह्या सगळ्या कॉर्डिनेशनच्या गोष्टी आहेत.